नमस्कार, राम राम मित्र. आज आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी नवीन होत असलेल्या कामाचा आढावा पाहण्यासाठी आलो आहोत आणि आज आपण या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. मित्र, ही बीड या रेल्वे स्टेशनची इमारत हे अशा प्रकारे एक चांगलं आणि उत्कृष्ट असं गेटअप बीड या रेल्वे स्टेशनला आलेलं आहे. मित्र, या ठिकाणी सध्या दोन फ्लॅट आणि एकूण चार रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहेत. मित्र, या अगोदर आपण तीन रेल्वे रूळ आणि चौथ्या रेल्वे रूळचं काम चालू केलेलं होतं, हे बघितलं होतं या अगोदरच्या व्हिडिओमध्ये. पण आता या ठिकाणी आल्याच्या नंतर आपल्या असं लक्षात आलं आहे की या ठिकाणी चौथा रेल्वे रूळ झालेला आहे, याचा आढावा घेणार आहोत. चला मित्र, ही बीड या रेल्वे स्टेशनची इमारत आणि या ठिकाणी आपण प्लॅटफॉर्मच्या बाजूकडील उभे आहोत. आणि या ठिकाणी मित्र हे तीन फ्लॅट आणि तीन फ्लॅटवर तीन रेल्वे रूळ आतरण्यात आलेले आहेत. आणि या अगोदर आपण या ठिकाणच्या कामाचा आढावा घेतला होता. हा चौथा रेल्वे रूळ आहे, हा आतरण्यात आलेला नव्हता. या ठिकाणी फक्त स्लीपर आतरण्यात आलेले होते. आणि या ठिकाणी जे रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे हा चौथा रेल्वे रूळ जुना रेल्वे रूळ आहे. आणि या ठिकाणी अजून नवीन रेल्वे रेल्वे रूळ घेऊन येईल त्यावेळेस हा चौथा रेल्वे रूळ या ठिकाणी नवीन आतरण्यात येणार आहे. आणि हा तिसरा आहे. आपण दोन नंबरच्या आणि तीन नंबरच्या प्लॅटवरती उभे आहोत. हा एक नंबरचा प्लॅटफॉर्म आहे पलीकडला. मित्र, मार्च एंड असल्यामुळे या ठिकाणी कामाला असा काही वेग दिसत नाही, पण या ठिकाणी आल्याच्या नंतर थोडी अपडेट दिसली, त्यामुळे व्हिडिओ बनवत आहे. मित्र, हा तिसरा, आपण तिसरा दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती उभे आहोत आणि दोन नंबर प्लॅटफॉर्म हा तिसरा प्लॅट आणि या बाजूला हा चौथा रेल्वे रूळ बघू शकतात, हा आतरण्यात आलेला आहे. आणि तो या ठिकाणापासून एक सहाशे ते आठशे मीटर या इथपर्यंत याचं काम पूर्ण झालेलं आहे. चला तर मग मित्र, ज्या ठिकाणी या चौथ्या रेल्वे रुळाचं काम झालेलं आहे ते पाहू जाऊन. मित्र, हा तिसरा आणि चौथा रेल्वे रूळ या दिशेला या इथं कनेक्ट होणार आहे. आणि मित्र, हे दोन काम दिसत आहेत, हे या ठिकाणी दादऱ्याचे प्लेयर आहेत आणि लिफ्ट या ठिकाणी बसवण्यात येणार आहे. चला तर मग मित्र, या रेल्वे रूळ काम झालेलं आहे हे पाहणार आहोत.
मित्र, Raimur railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि मित्र, या ठिकाणी हे गोडाऊनसाठी खड्डे खणण्यात आलेले आहेत बाजूला, बघू शकता. आणि मित्र, या ठिकाणी हे कामाला आज मजूर दिसत नाहीत. मार्च एंड असल्यामुळे कदाचित या ठिकाणी कामाला आले नसतील. आणि मित्र, या ठिकाणी लवकरच रेल्वे चालू होईल असे चान्सेस दिसत आहेत. आणि ज्यावेळेस चालू होणार आहे त्यावेळेस पण नवीन काही अपडेट आली तर आपण घेणार आहोत. चला मित्र, तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या कमेंट्सला आम्ही योग्य प्रकारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. हे अशा प्रकारे रेल्वे रुळ आतरून यावरती खडे टाकण्याचं काम पूर्ण झालेलं आहे, हे बघू शकता. मित्र, खूप वर्षापासून बीडवासी ज्या प्रतीक्षेत होते ती त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आणि काही दिवसात किंवा अजून एका महिन्यात या ठिकाणी रेल्वे चालू होईल असे चान्सेस दिसत आहेत. बघू शकता, या ठिकाणच्या रेल्वे स्टेशनला एक चांगल्या प्रकारे गेटअप आलेला आहे. आणि या ठिकाणी हे जुने रेल्वे रूळ ढीग ठेवण्यात आलेला आहे, हे बघू शकतात. आणि मित्र, या ठिकाणी पाटी लावण्यात आलेली आहे. आपण या रेल्वे रुळावरून ज्या ठिकाणी हा चौथा रेल्वे रूळ कनेक्ट होणार आहे, तिसरा आणि चौथा या इथपर्यंत पाहणार आहोत. मित्र, या ठिकाणी या तिसऱ्या रेल्वे रुळाला खडी टाकायची राहिलेली आहे आणि ती पण लवकर टाकून घेतील. या इथपर्यंत चौथ्या रे रेल्वे रुळाला खडी टाकण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणच्या कामाला पण अगदी लवकरच अजून ज्या प्रकारे सुरुवातीला स्पीड आलती त्या प्रकारेच स्पीड येईल असे दिसत आहे. मित्र, या ठिकाणी आलो आहोत आपण आणि या ठिकाणी बघणार आहोत की तिसरा आणि चौथा रेल्वे रूळ कुठे कनेक्ट होणार आहे. या इथं इथपर्यंत मित्र हे चौथा रेल्वे रूळ आतरण्यात आलेला आहे आणि हा तिसरा रेल्वे रूळ अगदी समोरच जोडण्यात येणार आहे, हे पण पाहणार आहोत.
या इथं जोडण्यात येणार आहे मित्र. आणि हे ही दिशा आहे हे पालवण चौक, या पालवण चौकाच्या दिशेने आपण जात आहोत. हे अशा प्रकारे मित्र ही बीड या रेल्वे स्टेशनची पाटी बघू शकता. अशा प्रकारे आपण या ठिकाणच्या कामाचा आढावा बघितलेला आहे. चला तर मग मित्र, या ठिकाणी हे तिसरा रेल्वे रूळ या दुसऱ्या रेल्वे रूळला कनेक्ट होणार आहे हे बघितलं मित्र. चला तर मग रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या काही काम झालेलं आहे आणि तिकीट खिडकी बसवण्यात आलेली आहे आणि सूचना फलक पण लावण्यात आलेले आहे, हे पाहणार आहोत. चला तर मग रेल्वे इमारतीच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी झालेल्या कामाचा आढावा घेऊ. चला तर मग मित्र, आपण बीड या रेल्वे स्टेशनच्या इमारतीचा झालेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. बघू शकतात मित्र, हे अशा प्रकारे या रेल्वे स्टेशनला खूप चांगल्या प्रकारे गेटअप आलेला आहे आणि या ठिकाणी हे हा रेल्वेचा लोगो लावण्यात आलेला आहे. चला तर मग मित्र, आतमध्ये खिडकी बसवण्याचं काम पूर्ण झालेलं आहे ते पण पाहणार आहोत. हे खूप चांगल्या प्रकारे असं गेटअप आलेलं आहे आणि मित्र हे प्रवाशांना वरतून रेल्वे स्टँडकडून हे एक खाली येण्यासाठीचे हा पायऱ्या बघत आहोत. अशा प्रकारे या ठिकाणच्या रेल्वे स्टेशनला गेटअप आलेला आहे आणि ही ग्रिल दोन्ही साईडला बसवण्यात आले. चला तर मग मित्र, आतमध्ये जाऊन खिडकी तिकीट खिडकी बसवण्यात आलेली आहे ते पण पाहणार आहोत. या अशा प्रकारे आपण आतमध्ये जात आहोत आणि आतमध्ये झालेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. या प्रवाशांना वरतून खाली येण्यासाठी आणि हे आहे बीड रेल्वे स्टेशनची इमारत आणि हा अंडरग्राऊंड फ्लोअर. मित्र, या ठिकाणी सूचना नोटीस लावण्यात आलेली आहे आणि हे या ठिकाणी तिकीट खिडकी बसवण्यात आलेली आहे. बघू शकता एक चांगल्या प्रकारे आणि ऍक्टिव्ह अशी खिडकी बसवण्यात आलेली आहे. हा टोल फ्री नंबर प्रवाशांना. अशा प्रकारे या ठिकाणचं काम झालेलं आहे. मित्र, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.